त्याला म्हणतो आपण parallel resistances in parallel or parallel combination of resistance किंवा मराठीत त्याला म्हणतो आपण रोधांची समांतर जोडणी. जसं आपण वर पाहिलं एकसर जोडणीमध्ये की आपण एकमेकांना म्हणजे हे पहिलं रेजिस्टन्स त्याला लागून दुसरं त्यालाच नंतर तिसरं असं कनेक्ट केलं. पण आता इथे काय करतो आपण, पहिल्या रेजिस्टन्सचे दोन टर्मिनल जे आहेत त्या दोन टर्मिनलपैकी एका टर्मिनलला दुसऱ्याचं एक टर्मिनल आणि दुसऱ्याला दुसऱ्याचं टर्मिनल असं जोडतो. मग तिसरं रेजिस्टन्स घेतल्यानंतर त्या तिसऱ्याचं एक टर्मिनल या दोघांच्या पहिल्या टर्मिनलला आणि दुसरं टर्मिनल या दोघांच्या दुसऱ्या टर्मिनलला असं जेव्हा जोडतो तर तेव्हा ही झाली त्या रोधांची समांतर जोडणी म्हणजेच पॅरलल कॉम्बिनेशन ऑफ रेजिस्टन्स. या पॅरलल कॉम्बिनेशन ऑफ रेजिस्टन्समध्ये काय होते, या जेव्हा आपण रोधांची पॅरलल कॉम्बिनेशनमध्ये जोडणी करतो किंवा एक समांतर पद्धतीने जोडणी करतो तेव्हा त्या सर्किटचं जे काही इक्विव्हॅलंट रोध आहे म्हणजे सममूल्य रोध आहे, इक्विव्हॅलंट रेजिस्टन्स, हे कमी होते. मग रोध कमी झाला, करंट कमी झाला म्हणजे त्या सर्किटमधनं करंट फ्लो जो होतो तो वाढतो. आता आपण या कॉम्बिनेशनमध्ये हे रेजिस्टन्स बल्बचे बल्ब प्रकाश तुम्हाला पहिल्यांदा जास्त वाटत होता की आता जास्त वाटतो? मग आता याचा अर्थ का बरं असं झालं? तिन्ही आपण सिरीजमध्ये सॉरी पॅरलल लावले, आपण समांतर जोडणीमध्ये घेतले की काय होते, याचा तिघांचा जो इफेक्टिव्ह रेजिस्टन्स आहे ते कमी होऊन जाते. मग रेजिस्टन्स कमी झाला म्हणजे त्यातून वाहणारा करंट वाढतो आणि करंट वाढल्यामुळे मग हा बल्ब आता आपल्याला जास्त प्रखर लागलेला दिसतो, जास्त इंटेन्सिटी त्या प्रकाशाची होती. त्याला म्हणतो आपण parallel resistances in parallel or parallel combination of resistance किंवा मराठीत त्याला म्हणतो आपण रोधांची समांतर जोडणी. जसं आपण वर पाहिलं एकसर जोडणीमध्ये की आपण एकमेकांना म्हणजे हे पहिलं रेजिस्टन्स त्याला लागून दुसरं त्यालाच नंतर तिसरं असं कनेक्ट केलं. पण आता इथे काय करतो आपण, पहिल्या रेजिस्टन्सचे दोन टर्मिनल जे आहेत त्या दोन टर्मिनलपैकी एका टर्मिनलला दुसऱ्याचं एक टर्मिनल आणि दुसऱ्याला दुसऱ्याचं टर्मिनल असं जोडतो. मग तिसरं रेजिस्टन्स घेतल्यानंतर त्या तिसऱ्याचं एक टर्मिनल या दोघांच्या पहिल्या टर्मिनलला आणि दुसरं टर्मिनल या दोघांच्या दुसऱ्या टर्मिनलला असं जेव्हा जोडतो तर तेव्हा ही झाली त्या रोधांची समांतर जोडणी म्हणजेच पॅरलल कॉम्बिनेशन ऑफ रेजिस्टन्स. या पॅरलल कॉम्बिनेशन ऑफ रेजिस्टन्समध्ये काय होते, या जेव्हा आपण रोधांची पॅरलल कॉम्बिनेशनमध्ये जोडणी करतो किंवा एक समांतर पद्धतीने जोडणी करतो तेव्हा त्या सर्किटचं जे काही इक्विव्हॅलंट रोध आहे, म्हणजे सममूल्य रोध आहे, इक्विव्हॅलंट रेजिस्टन्स, हे कमी होते. मग रोध कमी झाला, करंट कमी झाला म्हणजे त्या सर्किटमधनं करंट फ्लो जो होतो तो वाढतो. आता आपण या कॉम्बिनेशनमध्ये हे रेजिस्टन्स बल्बचे बल्ब प्रकाश तुम्हाला पहिल्यांदा जास्त वाटत होता की आता जास्त वाटतो? मग आता याचा अर्थ का बरं असं झालं? तिन्ही आपण सिरीजमध्ये, सॉरी, पॅरलल लावले, आपण समांतर जोडणीमध्ये घेतले की काय होते, याचा तिघांचा जो इफेक्टिव्ह रेजिस्टन्स आहे ते कमी होऊन जाते. मग रेजिस्टन्स कमी झाला म्हणजे त्यातून वाहणारा करंट वाढतो आणि करंट वाढल्यामुळे मग हा बल्ब आता आपल्याला जास्त प्रखर लागलेला दिसतो, जास्त इंटेन्सिटी त्या प्रकाशाची होती.